दैनंदिन जीवनामध्ये पाण्याचं महत्त्व अनन्यसाधारण आहे. पाण्याशिवाय कोणताही सजीव जगू शकत नाही. परंतु प्रत्येक पाण्यामध्ये काहीतरी घटक असतात की ते आपल्या शरीराला आवश्यक असतात, काही घटक असे असतात की ते अनावश्यक असतात. आणि ते आता आपण आपल्या शाळेमध्ये असलेलं पाणी घेऊन त्याची पहिली टेस्ट घेणार आहोत आणि ती टेस्ट म्हणजे लो टेस्ट. प्रत्येक पाण्यामध्ये आता सांगितलं की शुद्ध, इकडे लक्ष द्या, सिरिंजमध्ये 4 ml पाणी घेतलेले त्या टाकून 4 ml पाणी आपलं जे आहे, जे तुम्ही आपण सर्वजण पितो ते घेतलेलं आहे. 4 ml पाणी घेतल्यानंतर त्याच्यामध्ये काय टाकायचं? क्रमांक 1 चे 4 थेंब. इंडिकेटर कोणता आहे ना? 4 नंबर. 4 थेंब. बस. नंतर त्यानंतर लो अभिकर्मचे 2 थेंब, 2 चे 4 थेंब, 2 नंबर. त्यानंतर आहे 3 चे 4 थेंब. सेक्युअर करीत ना, सेक्युअर. त्यानंतर टेस्ट ट्यूब विटाल कॅप बंद करा आणि 5 सेकंद त्याच्यामध्ये 3 कंटेनर आपण टाकलेले आणि आपण ही टेस्ट कोणती पाहत आहोत? लो टेस्ट आहे का नाही? असा टेस्टची चाचणी कार्डवर ठेवा की कुपीच्या आतून पहा आणि रंगाचा कलर कार्डशी तुलना करा. आता हा एक जो घटक आहे त्याच्यामध्ये झिरोला कोणत्याही आयन नाही, त्यानंतर 6 0.2ला थोडासा पिंक येईल, त्यानंतरचा थोडा डार्क पिंक येईल, नंतर मग मात्र थोडासा ऑरेंज ऑरेंज होत चालेल, बरोबर आहे? तर आता आपण 2 मिनिटं थांबलेलो आहोत. तुम्हाला याच्यातला कोणता कलर याच्यात दिसतो बघा बरं, याच्यातला कोणता कलर दिसतो? हे कलरलेस आहे का सोल्युशन? कोणता कलर सोल्युशन दिसतंय? पांढरं नाही, पांढरं milk is a white in colour. Colourless आणि पांढऱ्यात फरक आहे. पांढरा आणि कलरलेस मध्ये कळतं का नाही? हे कलरलेस आहे का पांढरं आहे?
हे कलरलेस आहे, म्हणजे याचा अर्थ काय, याच्यामध्ये आयरन टेस्ट 0 आहे, म्हणजे याच्यामध्ये कोणतेही आयर्न कंटेन नाही. कळालंय का? कळालंय का? काय नाही समजलं नाही.
कोणाची बॉटल मधलं पाणी होतं?
बघा.
अवधूत, पाण्यात अजिबात आयर्न म्हणजे आपल्याला पाण्यातून काहीच आयर्न मिळत नाही.
हे टाकून द्यायचं. त्यानंतर आता आपण दुसरी टेस्ट
लोह. लोह.
लोहाचं.
पाहणार आहोत. दुसरा व्हिडिओ घ्या. असतं काय कधी कधी.